ते जे पाठ फोटो दिसतोय ना अध्यक्ष महोदय संतोष देशमुखला मारलेला अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून एक इंच सोडा अध्यक्ष महोदय एक एम एम सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो इतका बेरहमीने मारला त्याला किती बेरहमीने मारला जरा बघा ना अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय जो मारहाण करताना त्याला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याला दाखवलाय कुणाला दाखवलाय मी आता कोणाचं नाव घेणार नाही मी फक्त आता हा शब्द वापरला अध्यक्ष महोदय मी कोणाचं नाव घेणार नाही व्हिडिओ कॉल करून गेला कसा बदलतो हा कसा मोठ्या करतोय रिंगण घेऊन रिंगणामध्ये घेऊन मारला अध्यक्ष महोदय सहा माणसं जर एक माणसाला बदडीत असतील फायटरनी कोणत्या कोणत्या विविध हात्यानी काय करणारे जीवाच्या आकांताने मोठ्यानी ओरडत राहिला अहो मला वाचवा मला वाचवा कोण वाचवायला येणार आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय पाणी मागितले त्याला पाणी मागितल्याच्या नंतर पाण्याच्या आयोजित दुसरंच काहीतरी केलंय त्याचाही व्हिडिओ